मित्रांनो, सध्या mosambi उत्पादक शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था आहे. व्यापारी डायरेक्ट 10 रुपये किलोप्रमाणे mosambi मागत आहेत. पैठण तालुक्यात यंदा खूप पाऊस झाला आणि त्या पावसामुळे मोसंबीचे खूप नुकसान झाले. तुम्ही आता इथे बघू शकता, हे जे काका आहेत आडूळचे आहेत आणि सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर ते अशा पद्धतीने mosambi विक्री करत आहेत. 30 रुपये किलो हा दर आहे. परंतु बघा मित्रांनो, यावर्षी त्यांचं जवळपास 4 ते 5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्याकडे साधारण 500 झाडं आहेत, परंतु पावसामुळे mosambi खराब झाली, त्यामुळे त्यांना पाहिजे तसा ग्राहक मिळत नाही. व्यापारीसुद्धा खूप पडून पाहत आहेत, 10 रुपये किलोप्रमाणे मागतायत.
आणि हायवेवर मारले इतका माल कटत नाही.
आणि विशेष म्हणजे मित्रांनो, महामार्गावर शेकडो वाहने धावतात आणि इथे एवढ्या मोसंब्या त्यांनी ठेवलेल्या आहेत, तरीसुद्धा काही विक्री झालेली नाही. आता जवळपास 4 वाजत आलेले आहेत. सकाळपासून किती किलो गेली?
सकाळपासून काय 30-35 किलो.
30-35 किलो.
घेऊन घेऊन खाणार किती घेते? 1 किलो 2
1 किलो 2 किलो, बरोबर आहे. तर बघा, शासनाने या प्रकरणी लवकरात लवकर लक्ष घालून mosambi उत्पादक शेतकऱ्यांना हात द्यावा, त्यांना मदतीची गरज आहे. धन्यवाद.